कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई, या कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई. बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी, ही बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी. आताच्या बहिणींची नजर भावाच्या इस्टेटीवर, आताच्या बहिणींची नजर भावाच्या इस्टेटीवर. भावाला मागिती हिस्सा तुटून जात माहेर, भावाला मागिती हिस्सा तुटून जात माहेर. कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई, या कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई. अन बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी, बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी. धन पैशासाठी ग बहीण करी नाही चार, धन पैशासाठी ग बहीण करी नाही चार. अन तुटून गेलं बाई सत्ता असून माहेर, अन तुटून गेलं बाई सत्ता असून माहेर. कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई, या कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई. बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी, बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी. आताच्या ग बहिणी भावाला झाल्या निष्ठुर, आताच्या ग बहिणी भावाला झाल्या निष्ठुर. अन द्रौपदीने पीतांबराचा केला नाही विचार, द्रौपदीनं पीतांबराचा केला नाही विचार. कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई, या कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई. न बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी, बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी.
भावाच्या इस्टेटीत वाटा नाही घेऊ, मग कृष्ण बंधुवाणी काम येईल बाई भाऊ. मग कृष्ण बंधुवाणी काम येईन बाई भाऊ. कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई, या कलियुगात तुम्हा सांगते ऐकून घ्या बाई. बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी, बहीण भावाशी भांडते संपत्तीच्या पायी. धन इस्टेटीत बाई नको काही देणं घेणं, या धन इस्टेटीत बाई नको काही देणं घेणं. पण बहिणीचा भावान आधी राखावा मान, पण बहिणीचा भावान आधी राखावा मान.